Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं एकदम गावरान पद्धतीने, एकदम गावाकडील पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत आणि चविष्ट असं मटन रस्सा किंवा मटन करी कशी करायचं ते पाहणार आहे. एकदम छान असं आपण हे म मटन करी बनवलेले आहे. एकदम झणझणीत असा मटणाचा रस्सा आपण बनवलेला आहे. तुम्हाला बघून कळत असेल एकदम झणझणीत चमचमीत आणि मस्त एकदम छान असं बनवलेलं आहे. साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात छान असं. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी बघा तीन किलो मटण घेतलेलं आहे. ते आपण आता त्यामध्ये दोन चमचे इथे हळद घालून, हळद आणि मीठ घालून याला लावून ठेवणार आहे. इथे बघू शकताय दोन चमचे हळद घातलेले आहे, तीन चमचे मी इथे मीठ घालते. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि लावून ठेवायचं आहे. तीन किलो मटणाला दोन चमचे हळद आणि तीन चमचे मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजने घालू शकता. इथे मी आता हे हळद आणि मीठ या मटणाला लावून घेणार आहे. मटण आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे हळद आणि मीठ व्यवस्थित सगळ्या मटणाला लावून घ्यायचं. हळद आणि मीठ लावलेलं आहे. आता हे असंच ठेवणार आहे. त्यासाठी मसाला बघूया करणार आहे, आपण वाटण करणार आहे. त्यासाठी इथे तीन वाटी मी खोबरं ते तीन वाटी खोबरं, दोन वाटी मोठं आणि एक वाटी छोटी वाटी घेतलेलं आहे. इथे मी पाच ते सहा चमचे जिरे घेतलेले आहेत, पाच ते सहा चमचे तीळ घेतलेले आहेत. वाटीभर मी लसूण आणि दोन इंच आलं घेतलेलं आहे. मसाला भाजून घेणार आहे आणि सहा ते सात कांदे घेतलेले आहेत. इथे तवा, लोखंडाचा तवा ठेवलेला आहे, त्यावर आता जिरे भाजून घेणार आहे. पाच ते सहा चमचे जिरे घेतलेले आहेत मी. जिरे चांगले भाजलेले आहेत, मी काढून घेते. त्याच गरम तव्यामध्ये आपण तीळ भाजून घेणार आहे. तीळ इथे आपण देशी तीळ घेतलेले आहेत, त्यामुळे त्याचा कलर थोडासा असा काळपट आणि पांढरा दिसतोय. तीळ पण खमंग असे भाजलेले आहेत. इथे बघू शकताय सगळं साहित्य आपण इथे भाजून घेतलेलं आहे, वाटण करून घेणार आहे. हवं तर तुम्ही खोबरं पण भाजू शकता. सगळं साहित्य वाटण करून घेतलेलं आहे. कांदा पण चिरून घेतलेला आहे. इथे आता पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यावर आपण त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की सहा ते सात कांदे घेतले होते, ते आपण भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याआधी जे मटणातलं जे मांदा असतं ते तुम्ही भाजून घेऊ शकता. तिला कांदा भाजून नंतर त्यामध्येच भाजून घेणार आहे. इथे बघू शकता कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये हे मांदं घातलेलं आहे, बघू शकता जे पांढरं असतं ते ते चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे बघा. त्यामुळे असं छान असं चव लागते मटणाला आणि छान तरी पण येते. आणि च भाजल्यानंतर आपण जे हळद आणि मीठ लावलेलं मटण आहे ते घालून घ्यायचं आणि तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी मटन जास्त आहे त्यामुळे हळूहळू हलवत आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून तीन ते चार मिनटं त्यावर परात ठेवलेलं आहे झाकण आणि त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. खालचं पाणी गरम झालं की मी परात काढून घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडीशी बघा पाच ते दहा मिनटानंतर याला पाणी चांगलं सुटलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, झाकण काढलेलं आहे, वरचं पाणी पण गरम झालेलं आहे. आता ते पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय, तर जास्त पाणी घालणार नाही, मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातल्याच्या नंतर परत आणि मी झाकण ठेवून यावर पाणी वतणार आहे, कारण वरच्या पाण्याला जसजसं प वरचं पाणी गरम होतं त्यामुळे खालच्या पाण्याला वाफ सुटते, छान मटण शिजतं. आता इथे बघू शकता सुरुवातीला आपण दहा मिनटं ठेवलं होतं, नंतर आता आपण चेक करून घ्यायचं आहे. नंतर आणि पंधरा वीस मिनटानंतर आपण यामध्ये बघा झाकण काढून चेक करायचं आहे. सुरुवातीला आपण एकदाच पाणी घातलेलं आहे, यातल्याला अंगचंच पाणी सुटलेलं आहे, बघू शकताय. मिक्स क पंधरा मिनटानंतर मिक्स करून परत झाकण ठेवलेलं आहे. आता पुन्हा नंतर आपण पाणी घातलेलं नाही, झाकण तसंच ठेवलेलं आहे हलवून. आता मटण आपलं शिजतंय तोवर आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाले की त्यामध्ये आपण मसाला भाजून घेणार आहे. सुरुवातीला आलं आणि लसूण आपण जे वाटून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी सुरुवातीला आलं आणि लसणाची पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तेल घाला. तुम्ही मसाला जास्त आहे त्यामुळे मी तेल थोडं जास्त घातलेलं आहे. इथे बघू शकता आले लसणाची पेस्ट मी चांगली परतून घेणार आहे. बघा लालसर कलरवर इथे बघू शकता हे चांगलं प परतलेलं आहे आलं आणि लसूण. यामध्ये जिरेची पूड मी घालून घेणार आहे. इथे बघू शकता जिरं वाटलेलं घालून घ्यायचं आहे. जिरं पण आपल्याला चांगलं याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे. सगळं साहित्य एक एक करून घालायचं परतल्यानंतर. आता जिरे पण चांगलं आपलं भाजलेलं आहे, त्यामध्ये मी खोबरं घालून घेते. खोबरं इथे चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं घातलं की सगळं तेल शोषून घेतं बघा. खोबरं मी इथे हा घालून सगळं हलवून छान असं भाजून घेते बघा. असं कच्चेपणा जाईपर्यंत सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता यामध्ये असं मी परतून घेतलेलं आहे. खोबरं आपलं चांगलं परतलेलं आहे. त्यामध्ये इथे बघू शकता मी दीड पळी लाल तिखट घेतलेलं आहे, ते घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला, तिखट असेल तर तुम्ही कमी घाला. दीड पळी मी लाल तिखट घातलेलं आहे, मिक्स करून घेते. आणि पाच ते सहा चमचे मी मटन मसाला मसाला पाच ते सहा चमचे घेतलेला आहे, तो मी यामध्ये घालून घेते. आणि मटन मसाला घालून चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घाला. सगळ्या साहित्यामध्ये म मसाले मिक्स करून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये गरम पाणी घालून चांगलं तेल सुटेपर्यंत मी परतून घेते. इथे थोडंसं गरम पाणी घालून मिक्स करते आणि थोडंसं अजून गरम पाणी वाटीभर घातलेलं आहे. मसाला जास्त आहे त्यामुळे अजून मी एक वाटी यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय गरम पाणी घातलेलं आहे. छान असं याला तेल पण सुटायला लागलेलं आहे बघा. इथे बघू शकता आता सगळ्यात शेवटी तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ घालून छान असं मिक्स करून घेणार आहे. तीळ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला वाटलं तर अजून थोडं यामध्ये पाणी घालून घ्या, घट्ट वाटलं तर, म्हणजे मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये बघा याला तेल सुटायला लागलेलं आहे. थोडं अजून मी गरम पाणी घालून घेते. सुरुवातीला एक वाटी घातलं होतं मसाल्यामध्ये, आता एक वाटी घातलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत मी परतून घेणार आहे. यामध्ये थोडीशी सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घेते, छान चव लागते बघा. कोथिंबीर घालून मी मिक्स करून घेते आणि याला चांगलं असं मी तेल सुटेपर्यंत अजून दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहे. बघा इथे चांगलं मी कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स केलेलं आहे. छान असं आपल्या रस्स्याला याला तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता दुसरीकडे बघा आपलं मटण शिजलं आहे का ते चेक करायचं आहे. मटण आपलं चांगलं शिजलेलं आहे बघा, गरम आहे त्यामुळे मटण आपलं चांगलं शिजलेलं आहे. त्यामध्ये आता मी गरम पाणी अजून थोडंसं घालून घेते, म्हणजे तुम्हाला जसा रस्सा जसा तुम्हाला ज पातळ घट्ट पातळ बनवायचा असेल तर तसं तर गरम पाणी घाला. गरम पाणी घातलेलं आहे आणि जो आपण मसाला भाजून घेतला होता तो पण यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. इथे मटण जास्त आहे त्यामुळे रस्सा पण बनवलेला आहे जास्त. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. सगळा भाजलेला आपण मसाला पण घातलेला आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपण याला चांगलं दहा पंधरा मिनटं उकळून घेतलेलं आहे. छान असं आपलं मटनचा रस्सा तयार झालेला आहे. झणझणीत चमचमीत मटण आपलं तयार झालेलं आहे. बघू शकताय नक्की या पद्धतीने तुम्ही मटणाचा रस्सा करून बघा, मटन करी बघ करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. मी करून बघा मध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने मटणाचा रस्सा नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.